कसं झालं आज बरडचं मैदान?
बरडचं मैदान एक नंबर झालं.
बर.
अं, नियोजन आमचं काल रात्री झालं होतं आणि अतिशय छान गाडी पळाली.
बर बर बर
म्हणजे वासरांनी तर मन जिंकलंच, कारण दोन्ही खांदे आज पळाला.
हा हा
आणि त्याचबरोबर सोन्या गुरुच आहे त्याचा.
बर बर सोन्या सगळ्यांचाच गुरु आहे.
हा, सोन्यावर पळालेले आजपर्यंत वासरं फेल गेलीच नाही ते.
मित्रांनो सोन्या आहे आणि वायरमॅन कुठे गेले?
ते आले ते तिथं.
वायरमॅन येतात आणि आजचा आनंद त्यांचा वेगळाच असेल.
त्यांचा वेगळाच, कारण बऱ्याच दिवसानंतर गुलाल गावला गाडीला, घरचा साज पळाला.
गुलाल गुलाल गावला आणि घरचा साज पळाला. मित्रांनो दोन नंबरची मानकरी सोन्या आणि रुस्तम आहे मित्रांनो. आणि काय आज गटाला कशी गाडी पळाली सेमीला?
गटाला सुट्टाच निकाल काढला दोन तीन टांग्यानं.
हा
सेमीला पण आटील ड्रायव्हरनं तोंडात गाडी काढलीच तरी टांगा निकाल घेतला सेमीला पण.
बर बर बर
आणि फायनलला गाडी आपली दोन नंबर तासावं लागली.
दोन नंबर तासाला आणि गटाला
हा, कडाची गाडी वाय जरा कमी पळाली, त्याच्यामुळे आपल्याला जरा निकालात गुस्सा नाही आलं, वासरू वायज कमी लागलं.
बर बर आणि गटाला गटाला असेल, सेमीला असेल किंवा फायनल असेल, कसं झालं म्हणजे एकदम कसं झालं एकदम म्हणजे ड्रायव्हर कोण होत?
आटील ड्रायव्हरच होतं, तिन्ही फेर आटील ड्रायव्हरनच हाणली गाडी.
हा हा
आटील ट्रॅव्हल बद्दल काय सांगचाल?
आटील ड्रायव्हर म्हणजे आमचं पाहुणच आहे.
बरं. आणि मित्रांनो हे बघू शकता आपल्याला हे भेटलेले आहेत, वायरमॅन भेटलेले आहेत. काय सांगाल वायरमॅन, आजचा आनंद वेगळा, तुमच्या चेहऱ्यात वेगळाच आनंद दिसतोय. सकाळी आल्याला गुडलक झाला ना?
गुडलक झाला, तुम्ही भेटला, तुमच्या पायगुणानं दोन नंबर झाला.
बर.
आणि विशेष म्हणजे आज अं, पहिल्यांदा घरची गाडी आणली ती फायनलला राहिली दोन नंबर.
पहिल्यांदाच योग आहे का घरची गाडी फायनल आली, दुसरा क्रमांक पटकावला, काय आनंद आहे आजचा वेगळा?
हा, फायनल. आनंद दुसऱ्या नंबरचा काय विषय नाही, गुलाल पडणं हे महत्वाचं होतं पहिल्यांदाच आणि त्याचा आनंद जास्त.
हा त्याचा आनंद जास्त आहे. बरेच जण म्हणत होते सोन्या आता थोडासा थांबला, थोड्या सोन्याचा थोडासा वेग कमी झाला, त्याच्याविषयी काय सांगाल?
नाही, असं म्हणूच नाही कुणी सोन्या थांबलाय.
हा
सोन्या कधी कुणाचा कार्यक्रम करल हे कोणीच सांगू शकत नाही.
हा सोन्या
हा, सोन्या आणि ह्या दावणीची बैल कधीच फेल जात नाही.
बर बर
मोठा सोन्या बी जवळ इथं होता ना, तर इथे यायच्या आधी सगळेजण म्हणले होती की बैल फेल जाईल, पण इथं आल्यानंतर बैलांनी सगळी ठोकली महाराष्ट्रात का.
बर बर
हा,
आणि विशेष म्हणजे अं, सोन्याच्या पायात लक्ष्मी. आतापर्यंत सोन्याच्या गाड्या जे जे पडले ते ते टॉपलाच गेले.
हा
टॉपलाच गेले ते.
म्हणजे उदाहरणार्थ ते चाळीसगावचे असो किंवा संभाजीनगरचे असो किंवा नाशिकचे असो, ते बी सोन्याच्या गाड्या टॉपला गेले ते पुढं.
रुस्तमचं हे किती मैदान आहे गुलालातलं?
दुसरं मैदान आहे.
हे दुसरं मैदान
दुसरं मैदान. पहिल्यांदा कुठं झालेला?
घरच्याच गाडीवर झालं.
पेडगावला चालता जॉर्डन बरोबर
पेडगावला घरचीच गाडी पळलेली त्यात.
हा, रावसाहेब आणि रुस्तम.
घरचीच गाडी.
बर.
आणि आता बी घरचीच गाडी बोला.
चालतंय, धन्यवाद.